नमस्कार, मी तन्वी सुनील. प्रबुद्ध भारतच्या news bulletin मध्ये आपलं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, मुंबई येथे बौद्ध समाजाच्या मुद्द्यांवर भारतीय बौद्ध महासभेची महत्त्वपूर्ण बैठक. ॲडव्होकेट Prakash Ambedkar, भीमराव आंबेडकर यांनी केले मार्गदर्शन. अहमदपूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. पत्रकार परिषदेत स्थानिक निवडणुकींबाबत जाहीर केली भूमिका. औरंगाबादमध्ये अतिक्रमण बेकायदेशीररित्या हटवण्यात आल्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. वंचित बहुजन युवा आघाडीचे अकोल्यात युवतींसाठी पहिली शाखा सुरू. पोटनिवडणुकीत भाजपाला मोठा धक्का, पाच पैकी चार जागांवर पराभव. मोदी शाह यांचा बालेकिल्ला विसावदर मतदारसंघ गमावला. पहिलीपासून इंग्रजी शिकवणे अन्यायकारक, डॉक्टर तारा भवाळकर यांचे स्पष्ट मत. आषाढीवर पुराचे सावट, चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, कुर्ला स्थानकात बिघाडानंतर लोकल तीस ते चाळीस मिनिटं लेट. जुन्नरमध्ये श्रीगोंदाचे तलाठी आणि महाविद्यालयीन तरुणीचा मृतदेह सापडला, प्रकरणामुळे खळबळ. भारताचे माजी क्रिकेटपटू आणि समालोचक दिलीप दोशी यांचे लंडनमध्ये हृदयविकाराने निधन.